जय शिवाजी. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर, मुंडीवर पाय.
देवेंद्र फडणवीस हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापूर येथील पूनम गेटच्या इथं बदलापूर येथे झालेल्या चिमुरड्यावर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शन करण्यासाठी आणि त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या महाराष्ट्रामध्ये जे हत्याकांड होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडत आहेत, आपल्याला माहिती आहे की अक्षरा म्हात्रे असेल, गेल्याच आठवड्यामध्ये यशस्वी शिंदे असेल, जे उरणला हत्याकांड झालं तिथं बलात्कार झाला, हत्याकांड झालं, त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी द्यावी अशी मागणी त्या ठिकाणी झाली. आणि नुकतंच कोलकातामध्ये सुद्धा जे डॉक्टर निपुण सक्सेना आहे तिचं सुद्धा त्या ठिकाणी बलात्कार आणि हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात जवळच भाजप आणि या मिंदे गटाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. जेव्हापासून हे सरकार आले तेव्हापासून अशा घटना वाढलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा वाजलेला आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. जे कोणी आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी कायद्याची भीती राहिलेली नाही. आम्ही पक्षाच्या वतीने या धिक्कार करतो, निषेध करतो आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून या नराधमांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले 2 दिवस ठाणे जिल्ह्यातील जो निंदनीय प्रकार घडलेला आहे, या प्रकाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शनं शिवसैनिक आम्ही करीत आहोत. या सरकारचा निषेध करत असताना जी पोलीस आणि यंत्रणा, पोलिसांची यंत्रणा जी खालावलेली आहे, यांच्या हातातून गेलेली आहे आणि बदलापूरच्या स्टेशनमध्ये काल पोलीस रेल्वे स्टेशनमध्ये निरपराध नागरिकांवर निदर्शनं करीत असताना जो लाठीमार झाला, त्या लाठीमाराच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेली आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते. आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की 3 महिने 4 महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. या सरकारला आम्ही, त्या सरकारवर, त्या सरकारच्या जिंदगानीवर आम्ही थुंकतो आम्ही, आणि असं सरकार आम्हाला नको आहे. सर्वसामान्य जनता विटलेली आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारची वाट आम्ही पाहतोय. बरखास्त करा, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा.
फाशी द्या, फाशी द्या.
आम्ही तयार आहोत.